लाईव्ह लाट्स चालू आहेत चंद्रहार पाटील यूट्यूब चॅनेलवरती आणि नक्कीच या चॅनेलवरती जाऊन बघा, चॅनल सबस्क्राईब करा तो चॅनेल आणि नक्कीच उद्याचं मैदान तिथेच आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि नक्कीच बघूया, आत्ता मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये एक 14 गट पुकारून झाले. त्या 14 गटामध्ये कोणते बैल कोणत्या गटात पळणार आहेत, चला बघूया. गट क्रमांक 1मध्ये या बैलगाडा क्षेत्रामध्ये पंचम हिंद केसरी असा असलेला वेगाचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार यांचा जो बैल आहे वेगाचा शेवट सर्जा हा आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 1मध्ये गाडी पब्लिकनं लागली, आता काही सांगू शकत नाही. सर्जासोबत आदत बैल आहे आणि आता नक्कीच बघूया काय कमाल करते आता नक्की वेगाचा शेवट सर्जा. खूप साऱ्या शुभेच्छा सर्जाला उद्याच्या मैदानासाठी. पठ्ठ्या व्यवस्थित पळ रे, गुलाल तुझी वाट बघतोय. गट क्रमांक 2मध्ये चिठ्ठी निघालेली आहे. एक तिघांमध्ये एक मोठी लढत आहे. तीन टॉपची महाराष्ट्रातील टॉपची बैल आहेत. नक्कीच बघूया कोणती बैल आहेत. गट क्रमांक 2मध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाबा बब्या, ज्या बैलानं सलग 14 मैदानामध्ये सलग 1 नंबरचा मान पटकवलेला असा हा बुलढाणाचा बब्या आणि त्याच गटात पळणार आहे घाणंदकरांचा दुर्गा किंवा बब्या डॉन. ही दोन बैल आहेत त्यांची. त्या दोघांच्या मधील एक बैल आपल्याला पळताना दिसणार आहे आणि नक्कीच त्याच गटामध्ये संतोष तोडकर यांचा सुंदर किंवा साई या दोघांच्या मधील एक बैल पळताना दिसणार आहे. सुंदरचं कमबॅक मैदानामध्ये झाले आणि नक्कीच बघूया साई पळतोय की सुंदर पळतोय. गट क्रमांक 2 मध्ये एक मोठी लढत आहे. गट क्रमांक 3 मध्ये एक मोठी लढत म्हणावी लागेल. काशी आणि विराटची जोडी पळते आणि नक्कीच ही जोडी संबंध महाराष्ट्राला माहिती आहे काय धुमाकूळ घालते. एक खूप साऱ्या शुभेच्छा काशी आणि विराटला. गट क्रमांक 4 मध्ये एक मोठी लढत आहे आणि जालनाकरांचा मथुर आणि पाखऱ्या ही दोघांची जोडी पळणार आहे. तसेच कन्हैया सुद्धा पळणार आहे त्या मैदानामध्ये आणि तसेच त्याच गटामध्ये स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार यांच्या नावाने चिठ्ठी आहे. बघूया गट क्रमांक 4 मध्ये एक मोठी लढत आपल्याला बघायला मिळत आहे. गट क्रमांक 5 मध्ये आपल्याला एक चांगली टॉपची लढत बघायला मिळेल. एक नाशिकची बैल आहेत तांडव आणि बिबट्या, काय नाव आहेत बघा. तिकडची बैल त्या मैदानामध्ये दाखल झालीत. नाशिकचे आहेत की जालन्याचे आहेत बघूया, परंतु ही जोडी आपल्याला पळताना दिसेल उद्याच्या मैदानामध्ये गट क्रमांक 5 मध्ये. गट क्रमांक 6 मध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे नाशिककरांचा गुरु, जो एक फॉर्ममध्ये बैल आहे, एक नामांकित बैल आहे. त्या बैलाची चर्चा संबंध महाराष्ट्रात चालू आहे. असा हा नाशिककरांचा गुरु गट क्रमांक 6 मध्ये पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 7 मध्ये आपल्याला 22-11 च्या नावाने चिठ्ठी आहे आणि नक्कीच पिस्टन पळतोय की सोन्या पळतोय की छोटा सोन्या पळतोय, छोटा पिस्टन पळतोय. आता तिघांच्या मधील त्या गट क्रमांक 7 मध्ये आपल्याला बैल पळताना दिसेल. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा या पिस्टनच्या धावणीतल्या तिघा पट्ट्यांना. गट क्रमांक 8 मध्ये आपल्याला लखन आणि लखन पळताना दिसणार आणि त्याच्यासोबत पळणार आहे सावळ्या. सावळ्या आणि लखनची जोडी आपल्याला त्या मैदानामध्ये पळताना दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला देतोय.
गट क्रमांक 9 मध्ये आपल्याला बाजा आणि रतनची जोडी पळताना दिसणार आहे. बघूया काय कमाल करते ही बाजा आणि रतनची जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा बाजा आणि रतन या जोडीला देतोय. गट क्रमांक 10 मध्ये या बैलगाडा क्षेत्रामधील बिंजोळचा बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवलीकर कल्याण यांचा पब्लिकचा ओरिजिनल बिताड भारत केसरीचा एक नंबरचा मानकरी असलेला मथुर आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 10 मध्ये खूप साऱ्या शुभेच्छा देतोय किंवा त्यांचा जो सर्जा 1001 तो सुद्धा आपल्याला त्याच गटामध्ये पळताना दिसणार आहे. दोघांच्यातील एक बैल आपल्याला गट क्रमांक 10 मध्ये पळताना दिसेल, बघूया. आणि त्याच गटामध्ये किन्हीकरांचा हिंद केसरी रायबा नावाचा बैल आहे, तो सुद्धा त्या गटामध्ये पळताना दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा रायबाला सुद्धा. गट क्रमांक 11 मध्ये आपल्याला अमित शेठ भाडळे यांचे हुकमी एक्के 3 चिमण्या, शंभू आणि वादळ आणि मोठी लढत आहे गट क्रमांक 11 मध्ये मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन आणि राजा. खूप मोठी लढत आहे, खूप मोठी लढत आहे गट क्रमांक 11 मध्ये. पुन्हा एकदा सांगतोय, अमित भांडळे यांची तिन्ही टॉपची बैल, त्यातला एक बैल आपल्याला पळताना दिसणार आहे शंभू, वादळ किंवा चिमण्या. तसेच मथुरा फार्म चिंचाळे यांचे तिन्ही बैलातले एक बैल आपल्याला पळताना दिसेल किंवा घरचा साथ सुद्धा पळू शकतो अर्जुन, कंदूरचा राजा किंवा जीवा. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडी देते. 12 गटामध्ये आपल्याला भुंगा डॉन पळताना दिसेल. बघूया काय कमाल करतोय हा भुंगा डॉन. गट क्रमांक 13 मध्ये आपल्याला बादल आणि केजीएफची जोडी पळताना दिसेल, तसेच खांडसकरांचा बाळ्या सुद्धा पळेल. गट क्रमांक 14 मध्ये मामा भाचे जुगलबंदी यांच्या नावाने चिट्टी आहे. गट क्रमांक 14चे मी तुम्हाला सांगितले गटात कोणते कोणती बैल पळणार आहे, बघूया पुढचे निकाल सांगेन तुम्हाला मी. निकाल म्हणजेच कोणता बैल कोणत्या गटात पळेल सगळं सांगेन. धन्यवाद.